नमस्कार मित्रांनो, मी अमोल. मी एक तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे. मीही पैसे कमवतो, मीही पैसे खर्च करतो, पण याआधी महिन्याशेवटी माझ्या हाती काहीच राहत नव्हतं. माझं गणित बरोबर होतं, परंतु एक दिवस वाटलं की आपलं पैशाचं गणित मात्र पूर्ण चुकतंय. म्हणून मी ठरवलं की पैशाचं गणित समजून घ्यायचं, आणि ते फक्त माझ्यासाठी नाही, ते तुमच्यासाठीही. म्हणून मी पैशाचं गणित हा युट्यूब चॅनल सुरू केला आहे. आपण या चॅनलद्वारे वेगवेगळ्या गोष्टी शिकणार आहे. त्यामध्ये पैशाची बचत कशी करायची, पैसे योग्य ठिकाणी कसे गुंतवायचे, महिन्याच्या शेवटी शिल्लक कसे ठेवायचे, योग्य वाटल्यास योग्य वेळी कर्ज कसे घ्यायचे, हे सर्व घटक आपण साध्या सोप्या भाषेत आणि छोट्या छोट्या व्हिडिओद्वारे शिकणार आहे. मी कोणताही क्लिष्ट किंवा घाबरवणारा सल्ला देणार नाही, तर मी तुम्हाला जे खरे ज्ञान आहे तेच आणि जे योग्य ज्ञान आहे तेच पैशाचं गणित या युट्यूब चॅनलद्वारे देणार आहे. मग हा चॅनल कोणाकोणासाठी उपयुक्त आहे? ज्याला महिन्याच्या शेवटी पैशाचं टेन्शन येतं, गुंतवणूक ही फक्त श्रीमंताची मक्तेदारी आहे असा ज्याच्या मनात प्रश्न येतो, तसेच महिन्याच्या शेवटी हातात शिल्लक काहीच राहत नाही, त्यावेळी मी काय करू असा प्रश्न ज्याच्या मनात उभा राहतो त्याच्यासाठी. त्याचबरोबर विद्यार्थी, पालक, नोकरदार वर्ग आणि सर्वसामान्य लोकांसाठी हा चॅनल उपयुक्त आहे. आता तुम्ही पैशासाठी धावायचं थांबा आणि पैशाला कामाला लावा, आणि आपण तेच पैशाचं गणित या युट्यूब चॅनलद्वारे पैशाला कसं कामाला लावायचं हे शिकवतो. आणि म्हणून पैशाचं गणित या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आर्थिक शहाणपणाचा प्रवास या क्षणापासून सुरू करा. पैशाचं गणित सोप्या भाषेत विश्वासासोबत तुमच्यासाठी, तुमच्यासोबत प्रत्येक पावलावरती पैशाचं गणित हा युट्यूब चॅनल असणार आहे. म्हणूनच जर तुम्हाला आपलं पैशाचं गणित जुळवायचं असेल, जर आपलं पैशाचं गणित योग्य रीतीने तयार करायचं असेल, तर पैशाचं गणित या युट्यूब चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ पहा आणि त्याचं अनुकरण करा, त्या टिप्स फॉलो करा आणि आपलं पैशाचं गणित जुळवा. धन्यवाद.